इकडे जातो गं साडी कडे करून.
थंय नाही ते काढून टाकलंय मग अशी घडी करून ठेवू बाई म्हणून घडी करूच तर लग्नात नाही लग्नात जाऊ.
लग्नात मंडळी आमची नाही होत.
हम्म.
अरे लपतो किती नाश्ता करता जेवच्या आधीचा नाश्ता.
नाश्ता म्हणजे काय नाश्ताच असताला.
मंडळी आजच्या ब्लॉगची सुरुवात बघा अशी झालेली आहे.
ऐकणार नाही अजिबात.
एक मेंबर असा तो हैराण करता सगळ्यांका.
तर काय करता थोडस धावत येताना चिऱ्यात जाऊन राहता.
ए
तो तांबडो झालो.
अरे चिरो तुझ्या अंगार पडात.
ऐकणार नाही तर.
शा भीती नाही.
चला दे तुझ्यावर मी पडाय. चला दे.
खंय गेलो?
गेलो खाली चिरा.
जाऊ नको वर जाऊ नको, चिरो अंगार पडात.
चिरा चल वर ये ये वर ये चल. काय रे ये पटकन ये.
भियान लपलो तो.
आता थंय जाऊन राहिलो. सकाळी तसाच केलं,
मंडळी एका आता काय करायचं सांगा.
सकाळी तसाच केलं. ऐकणार नाही.
उभं बघता आहे ना
आता लांब गेला ना का मग वर येतो.
बाहेर रे आणि होत. अरे
आता पूर्ण तांबडं जाऊन येतो बघ.
अरे कोणी असाच तर शा
गेलो मा
चिऱ्या अंगार पडतीत तर भीती.
थंय आता काहीतरी घालून ना ढाकून ठेव वया.
गेलो खंय गॅपीत काय माहिती. शा
थोडे अडे येतो नाही थोड्या वेळाने तुला वरती आपण लांब राहू
म्हणजे आपण लांब जाऊया, नाही त्याचा काय उत्तराचा काय खरा दिसणार नाही यावचा माका बाहेर खंय दिसणार नाही या गॅपीत.
नाही तर खाली गेलो काय पडतो.
नावान त्याका साथ घातलेला काय कळणार नाही.
<laughs> हेरशी आहे बरोबर.
हा
आता लांब गेला ना थोडं शांतता आली काय येतो बाहेर.
बाहेर रे पहिलो चल.
आरडता
नाही
सकाळपासून तसं करता.
ये रे खेळासाठी तसा करता तो.
हम्म शिरा
दिसा पण नाही होतो खंय होतो तो.
ये ये जाऊया ये
एकटो राहू नाही तर चल
ये.
येतो खेळान द्या का.
ऐकणार ना.
बाकी काय भीती नाही मंडई. चिऱ्याचो ठीक असा आतमध्ये जाऊन चिरेवरती अंगावरती पडती तर भीती.
तर म्हणजे काल आपण निवजे गाव कंप्लीट केलेलं असो, निवजे गावामध्ये गेलेलो. आमच्याकडनं बामणा देवी, त्याच्यानंतर निवजे. सो मस्त व्लॉग इल्लेलो असं आपल्या चॅनलवरती दुसऱ्या कोकण किंग ओमकारवरती, तर नक्की व्लॉग बघा. निवजे गावामधनं कोण असलात आणि एक हिडन मस्त वॉटरफॉलसुद्धा बघितलो आम्ही, तर तुमका बघूक पण मिळतलो, एकदम भारी असा, न विसरता बघा नक्की. चल ये घराकडे जाऊया, चल. बोलवलेलं त्याका काय कळणार नाही, लाल झालो आहे बघा. जसं जसं मोठं होता ना त्याची मस्ती वाढत चालली आता. ये अजून मंडळी तो बाहेर येऊक नाही, आता पंधरा एक मिनिटं झाली. इकडे बघा,
ये ये ये
तू काय तर आज तो येणार नाही बाहेर.
ये
आम्ही आहे ना गेलो तरच तो येतो बघ.
जाऊया. पण ते झाडकीच जायत मध्ये. आमचं झाड बघ किती मस्त दिसतं
हम्म झालं मस्त. मंडळी सर्कस बघा, आम्ही जसे लांब लांब येतो तसं तो बाहेर येता. ए तुझ्या शानो बाना नको, कळालं ना?
ना. आता बांधूनच घालतले का नाही?
आता तुका बांधून घालतलो. चल.
चल सोडलंय की त्या म्हटलं तोंडावर बघू लागलो म्हणा सोडून घातलंय.
लाईट येऊक नाही म्हणजे सोमवार असली का लाईट जाता, पण पहिल्यांदा असो टाइम झालो, दुपार तर गेलीच आणि आता पण नाही अजिबात, काळोख काळोख नुसतं.
चल या ये चल आम्हीच जाऊ.
कंटाळा येतो, जाऊया चल. जरा बॅट फिरे होते, मॅच शिक्का जाऊ नाही हो, काळोख जाय दिलो आता.
ये.
चल मंडळी बऱ्याच वेळानंतर भेटते आणि आज आपण डायरेक्ट रिक्षावरती भाड्याक असो. डॉक्टरकडे नेवचो कोणाक तरी फोन इलो तर मी इलय. आपली लाईट इल्लेली असा आणि आपली चाय पण पिऊन झालेली आहे. रोडवरती कॉन्सन्ट्रेशन करूया, अरुंद रोड असा आणि वाईड अँगल हा क्वालिटी जास्त देवचो नाही. जाऊया पटपट.
A few moments later.
चला फायनली आपला भाडा कंप्लीट झालेला असा. त्यांका आणून सोडले, आपण डॉक्टरकडे गेलेलो कुडामध्ये. क्वालिटी एकदम बेकार दिसत असतली, रात्रीचा वाईड अँगल असोच दिसता. खूप दिवसांनी आपण परत एकदा भाड्याक गेलेलो रात्री. डॉक्टरकडे नेवचा होता. पोहोचत इलो घराकडे आपण, पोहोचलो आपण घरी.
ओके, घराकडे येईपर्यंत आपणाक नऊ वाजून अठरा मिनिटं झालेली आहेत. गाडी धुतलेला आहे, मग धुतलेली होती, फक्त फुसाची रवली आहे. मनी ए बनी ए ए बनी बनी, अरे भिया नको मी जाई भियाता किती भियाता झोपे काढता तो काढता आणि भियाता वर भियाता बघ, हात को धरल्यान बघ भियाता. अरे बाबा बाप्पा हो <laughs> होय, झोपान दिला ना हात धरून. उठताला कोण दिवसभर झोपलं तर उठ चल. बारक्या पोरग्यासारखं म्हणजे हे बघा सोडल्यान ती सर उठवले तर हात असं धरल्यान तसंच रवलो.
तो बघ
दुसरं मेंबर झोपलो.
साडीवर झोपला. बनी बनी अंग काय काहीतरी लागला का बनी थरकाप बी आता अंग काढता.
चावी लावूया. झाला जेवण?
चालू आहे. सव्वा नऊ झाले.
<laughs> जेवण चालू असा.
हाय, थंडी आहे आज ना बाई.
पाय नको लाव,
ए पाय धरता काय बघते.
पाय नको धरू. उठ चल, उठ उठ
हा हम्म थंडी आहे आज.
उठ. थंडी काय दोन दिवस पडता, दोन दिवस नाही.
आम्ही दोन फॅन लावतो, थंडी लाव.
कालही लायलाय दोन, रात्री काय लायतालाय?
रात्री नाही लावत, ह्याची हवा जास्त येते थोडी.
रात्री थंडी काय होती बाप्पांका विचार.
बनी
म्हणतलो किती उठवलाय माका.
झोप ना असतो अजून
कबड्डी चालू आहे तुमका. दुसरा मेंबर दाखवते. ए ए
गाडीवर माझ्या
अवतार करता, लहान आहे अजून. रोज पुसाचा लागता.
चिऱ्यात गेलो आज.
आणि हे बघा आता त्याचे केस असत ना ते हळूहळू येतात बऱ्यापैकी पहिल्यापेक्षा.
ऐ उठ चल चिऱ्यात जाऊचा.
हे बघा सर केस गेलेले असत आणि सफेद असल्यामुळे रोज लोळत.
ए
आणि ह्यो आता लाल जो झालो ह्यो चिऱ्यात तुम्ही बघितलात गेलेलो तो.
चिरे ऐ जाऊचा चिऱ्यात चल.
चल उठ उठ चल उठ उठ उठ. अवतार बघ
तोंड पुसा व्हायच
चावता ह्यो बघ बघ
तो हाच करता वाटतं. टिश्यू घ्या आणि पुसान काढतो का
उठवलं किती लहान आहे घेतो आई. रोज फुसला ना.
पाकिटात असं दोन सरली टिश्यू पेपरची ना पुसान पुसान.
हो लहान आता अजून. चावाक बरो हा. चाव
हम्म हे बघ हैसर कुसा होती, डॉक्टरांनी काढले त्या दिवशी. तर माणसापेक्षा एका डॉक्टर हे बघ ह्याच्यात ना दोन कुसा होती त्या दिवशी डॉक्टरांनी काढले.
खंय रानात फिरता. हम्म हम्म. दोन दिवस झाले नाही त्याका धुवून मंडळी. आणि जी ह्या बघा तर होय तरा बघा एका दिवसात.
परवा दिवशीच घातला ना.
मना सफेद बुके बाळगू गोय घ्यावा, सफेद बुके बाळगू गोय घ्यावा. माका जेवण काय
पातळ भाजी, पातळ भाजी.
हा <laughs> आणि तोंडाक
तोंडाक काय लोणचं, आंब्याचं आंब्याचं लोणचं.
हा आणि काय ना
आणि काय करतलं तो बी आहे एकट्यासाठी इतकेसं काय केलं.
करा काय ते. एकटो असले तरी माणूस आहे बा.
<laughs> आंब्याचा लोणचा. साडी घडी करूच्या,
राग इलो आता गवटा इलो तो आता.
साडी घडी करून ठेवच्या काढून टाक.
साडी इकडे जातो खंय साडी कडे करून.
काय नाही ते काढून टाकलंय मग अशी घडी करून ठेवू गं म्हणून घडी करूची. तर लग्नात नाही, लग्नात जाऊ.
लग्नात म्हणणे आमची नाही होत.
हम्म. <laughs> गावातच, गावात आमच्या तर खूप माका तीन चार तरी लग्न लग्न.
कोणची कोणची होत. लग्नाचं सीझन जवळ इलो.
चला जेवण शिकता बघूया.
चला भाडा मारून इले त्याच्यात टाइम गेला आजचो माझो.
डॉक्टरकडे गेली.
हम्म.
आता झोपताना मग अजिबात झोपायचं नाही हा.
उठतलो आणि जोरदार मग धावतलो, बाकी काय नाही.
मग धुमशाना करतो बा. बनीक झोपाक देणार नाही बाकी गावा. मग तोंड पुसावा त्याचा.
हम्म पुसा
शिरो ए डोळे त्याचे निळ्याचे सफेद झाले बाबूच्या औषध मोतीबिंदू झाला.
बघ बघ बघ.
<laughs>
अरे रपतो किती नाश्ता करता जेवच्या आधीचा नाश्ता.
त्याचा नाश्ता म्हणजे काय नाश्ताच असताला.
थोड्या वेळ वाट बघितलो पण आपलं जेवण रेडी झालेलं असा. कारण जेवण रेडी होईपर्यंत आपणाक दहा वाजलेले असत. आणि सांगितल्याप्रमाणे माका तोंडाक काहीतरी केल्याने आणि माझ्यासाठी मस्त आपलं जेवण आज दाखवते काय असा. आंब्याचा लोणचा स्पेशली एवढ्यातच आमच्याकडे असा काय आई.
हम्म.
<laughs> गेल्या वर्षी नंतर आम्ही वाट बघी होतो, म्हटलं मे महिन्याशिवाय काय खाऊ गवाचा नाही लोणचा काय आई.
आंबे बाजारात येतात पण आधीच गावला. आता खयचो महिना ह्यो? डिसेंबर.
डिसेंबर.
डिसेंबरातच खाले आंबे.
<laughs> कच्च्या आंब्याचा लोणचा करून घालो, या स्टोअर केलेला नाही गेल्या वर्षीचा. मस्त माझ्यासाठी हे बघा बघू शकताय बटाट्याची कापा आणि ही आपली काय आई पातळ भाजी म्हणजे पालेभाजी असा आणि वाटाण्याची.
पातळ भाजी. हम्म. मटार घातलेली.
आजचं जेवण असं असं मस्त. आणि भाड्याक गेले त्याच्यामुळे एडिटिंग सुद्धा राहुला, तर आता जरा वेळ लागतो एडिट करूच्यासाठी. आजचा असा झाला.
आज लेट झोप.
हम्म.
थंडी आज बाहेर बाहेर जाऊ नका.
थंडी असा बाहेर.
थंडी पडाकच होई वाईट.
आपण मस्त आपण आता घेतलो कापा तुमका घ्यावा.
हम्म.
पण जोक सुरू करूया. आणि ब्लॉग नक्की बघा आपल्या दुसऱ्या चॅनलवरचो. मस्त निवजे गाव आपण कव्हर केलेला असा आणि खूप काय काय बघितलो मस्त मजा येते. लाईन बघण्याला ब्लॉग आई कसा ब्लॉग.
हम्म मस्त. आणि मुळात आपण न बघलेले गाव पण दिसतात त्याच्यावर.
येस
कधी आपण गेलेलं नसतं, बघितलेलं नसतं.
मस्त मस्त गाव कोकणातले.
हम्म ते नक्कीच बघा आणि चॅनल सबस्क्राईब करा.
येस तर आता आपण करूया जेवण मस्त. तर येवा जेवक.